मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ghodegao market मध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार भरलेला असतो मित्रांनो. म्हशीचे म्हशीचे रेट थोडे आता वाढलेले पाच दहा हजार रुपयांनी. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर सचिन भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे आपण, दावणीवरची मुलाखत घेऊ आपण. हा मित्रांनो, अशा क्वालिटीच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असत्या मित्रांनो,
या.
एकदम चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो. आपण व्ह्यू जा पाहू शकता मित्रांनो,
आपला माणूस जाफरमध्ये वर घे.
जाफरमध्ये मित्रांनो पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. पूर्ण दावणीमध्ये एक नंबरची दावण आहे मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये पाहू शकता किती भले मोठे म्हैस आहे मित्रांनो. जाफरची दावण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. सचिन भाऊ सांगा ना, रेट सांगा ना.
हे सांगायला एक वीसचा भाव आहे, व्यवहारात बसलो तर मागं पुढे होईल.
एकवीसचा भाव आहे का सांगायला? साधारण किती वंदा आहे बरं आता
या दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहेत.
हिचे काय सांगितले?
ते सांगायला एक वीस आहेत.
सांगायला एकवीस आहे. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे की दुसऱ्यांदा आहे मित्रांनो.
हो, दुसऱ्यांदा.
दुधाला किती चालन बरं?
हे दहा बारा तेरा लिटरच्या बोलीमध्ये.
बारा ते तेरा लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो पाहू शकता मित्रांनो.
हो, बारा तेराच्या बोलीमध्ये छाप.
एका टायमाला ना, दोन्ही टायमाचं बारा ते तेरा लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो.
नाही नाही, दोन्ही टाइमच आहे.
प्युअर जाफरमध्ये, जाफरच आहे नाही, जाफरमध्ये मित्रांनो पाहू शकता.
हो, जाफर जाफर.
हिचे काय सांगितले बरं?
ते सांगायला एकतीस येत.
सांगायला एकतीस आहे, द्यायला
होईल मागं पुढं होईल, यावर बसलो होईल मागं.
थोडेफार मागं पुढं होतील मित्रांनो. एकतीस सांगायचा भाव आहे मित्रांनो. किती वेळांदा आहे आता ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा म्हैस आहे. दुधाला किती चालन ब
ही चौदा चौदा लिटरच्या बोलीमध्ये.
चौदाच्या बोलीमध्ये मित्रांनो पाहू शकता. प्युअर जा जाफर आहे.
इकडे मुरा पण आहे, तिकडे आपण सारे जाफरच आहेत.
नाही आम्हाला पूर्ण दावणीचाच आम्हाला सांगा पूर्ण रेट.
हो हा, साऱ्या जाफरच आहेत.
हिचे हिचे काय सांगितले?
हे एकतीस एक चाळीसचा भाव सांगत होते जाफर.
एकतीस एक चाळीसचा भाव आहे मित्रांनो, पाहू शकता. चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. ही हिचे काय सांगितलं बरे?
तिचे दीड लाख सांगत आहेत.
सांगायला दीड लाख आहे. किती वेळ आता मध्ये आता ही?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हो,
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता. दुधाला किती चालन बरी?
ही पंधरा लिटरच्या बोलीमध्ये.
पंधराच्या बोलीमध्ये आहे का?
हो,
पाहू शकता मित्रांनो, पंधराच्या बोलीमध्ये पूर्ण मापाची म्हैस आहे मित्रांनो. जाफरमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. हिचे काय सांगितलं बरं?
तिचे दीडच सांगायला आहे.
दीड.
हो,
साधारण किती कमी होत्या बरं?
मग दहा दहा होते.
दहा एक हजार कमी होत्या मित्रांनो, दहा पंधरा हजार कमी होत असते. चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. या मुराची काय सांगितले?
हा,
मुराची काय सांगितले बरं?
पुराचे एक दहा.
एक दहा.
हो.
थोडेफार कमी जास्त होतं.
हो, कमी जास्त.
खाली काय तिला? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे. खाली काय आहे बरं?
आपल्याकडे का एकदम योग्य दरात म्हशी भेटतात.
हां.
एकदम हिशोबा हिशोबाने देऊ आपण. सरळ सरळ व्यापार असला ना, लगेच दोन दोन शब्दातच देऊन टाकायचे. लई खेळात नाही बसायचं. पुढं लई या शेतकरी असले तर आमचा संपर्क नंबर घ्या.
नंबर नंबर घ्या.
शेतकरी शेतकऱ्याला थोडंसं सहकार्य होतं.
सहकार्य, गाडी बिडी सगळं आहे आपल्याकडे.
सहकार्य होईन आमच्याकडे कसं आहे, सहकार्य होईल त्यांना घरी बसून बी.
त्यांना थेट घरापर्यंत पोहोचू तर फोन बिन करीत राहू, पोहोचले का नाही सगळी जिम्मेदारी आपली राहील.
हां. जर समजा काही प्रॉब्लेम जर आला तर?
प्रॉब्लेम जर आला, मुखाला सा मुख सड असलं, अंगपडी असली, त्याला बांधून राहतो.
सडमुख अंगपडीला बांधू.
बांधून राहतो.
आणि समजा आजारी जर पडली तर?
आजारी पडली तर ते थोडंफार मागं पुढं मग त्यांना थोडंफार दवाखाना ते दणदणीने होत असतंय.
हां.
त्याला काही फरक नाही पडत. एखादं इंजेक्शन बिंजेक्शन कणकणीचं दिलं, ओके होऊन जातं.
पण थोडंफार म्हणजे हां. ओके होऊन जाते मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
घ्या ना.
Contact number.
बरं, घ्या. शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
दुसरा एक नंबर घ्या, दुसरा एक नंबर घ्या.
चालतंय.
सांगा.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ बासष्ट एकोणावीस त्र्याण्णव.
या नंबरवर जरी आले तुमची सगळी राहण्याची सोय होईल.
हे असा हात घालून व्यवहार होत असतो बाजारमध्ये.
हात घालून व्यवहार होत असतो.
असं होत असतो व्यवहार.
हा
पाहू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी असा व्यवहार होत असतो.
हा. हो, व्यवहार असा हात घालून व्यवहार होत असतो.
हा असा हा चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळतील तुम्हाला.
पूर्ण मार्केटमध्ये एक नंबरची दावण असते मित्रांनो.
जाफर, गावरान, मुर्रा, मसाला, हर एक क्वालिटीच्या म्हशी मिळतील.
पाहू शकता तुम्ही, जाफर दावण.
नाही वाशी.
अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.